जिल्ह्यात काल दोनशे सत्तर मिलीमीटर पाऊस पडला असून दरवर्षी असा पाऊस पडतो. जिल्ह्यात एकूण चारशे लोकांना स्थलांतरित केलं असून त्यांची सर्व व्यवस्था करण्यात आली आहे. अनेकांच्या घरातील जीवनावश्यक वस्तू पुराच्या पाण्यात खराब झाल्या, तसेच घरांचं नुकसान झालं. त्यांचे पंचनामे करण्याचे आदेश नारायण राणे यांनी दिले. नुकसानीची पाहणी केल्यानंतर जिल्हाधिकारी यांच्यासह आपत्ती व्यवस्थापनेशी बैठक घेऊन राणेंचे मदतीचे आदेश दिले आहेत. यानंतर ते पत्रकार परिषदेत बोलत होते.
मुसळधार पाऊस कोकणात सुरू आहे. काल तर जवळपास दोनशे सत्तर मिलीपर्यंत पाऊस पडलेला आहे. हे काय ह्याच वर्षी घडतं असं नाही, दरवर्षी असा पाऊस पडतो. आपल्या जिल्ह्यामध्ये Sindhudurg त साडेपाच हजार मिलीमीटर पाऊस पडतो. आता हा पडल्यानंतर काही भागामध्ये पाणी घुसतं, तसं काही भागात पाणी घरात गेलं, घरातलं सर्व साहित्य पाण्याखाली आलं, नुकसान झालेलं आहे. त्यांना तिथे राहणं शक्य नव्हतं, त्यांना स्थलांतर केलेलं आहे, सुरक्षित जागी केलेलं आहे, त्यांना ठेवलेलं आहे आणि तिथे त्यांना जेवणाची अन्न व्यवस्था सरकारने केलेली आहे. तिथे स्वतः निलेशही स्वतः पाहतोय आणि व्यवस्था करतोय. मला एवढं म्हणायचं आहे की यामध्ये तुम्ही पण सहकार्य करा. वास्तव आहे ना, त्या लोकां म्हणजे लोकांपर्यंत जाऊ दे. गैर सरकार विरुद्ध सारखंच गैरसमज अधिकार असं नको. सर्व अधिकाऱ्यांनी पण त्या ठिकाणी गेले, त्यांना स्थलांतर केलं, जेवणाची सगळी व्यवस्था पाहिली. मी आता सर्व पाहिली.
टीम आता गेलेली आहे, तर त्यांना किंवा इतर ठिकाणी काय मदत कार्य केलं?
मी जिथे शक्य आहे तेवढ्या ठिकाणी पोचणार. अजून दोन दिवस आहे, आजचा सोडून पोचणार. शिल्लक राहिलो असेल तर आमची टीम मी पाठवणार, पण कोणालाही मदत मिळाली नाही, गैरसोय झाली अशी संधी मी कोणाला देणार नाही.
साधारणतः चारशे लोक.
चारशे पर्यंत साधारण लोकांना स्थलांतरित केलेलं आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट.